अच्छा, मेहंदी मेहंदीबाग पॉवरहाऊस इथे आग मोठ्या प्रमाणात फायर क्रॅकर गोडाऊनला आग लागली म्हणून अग्निशमन विभागाच्या फायर कंट्रोल रूमला तीन वाजून वीस मिनिटांनी मेसेज मिळाला. वारंवार पाच मिनिट चार पाच कॉल आले. त्या अनुषंगाने मी तात्काळ अ, Sugatnagar fire station, Kadamna fire station आणि लकडगंज फायर स्टेशन या तीन गाड्या बोलवल्या. मग नंतर आम्हाला समजलं की तीन गाड्यांना होणार नाही, मेजर फायर आहे. त्यानंतर दुसऱ्या स्टेशनच्या कमीत कमी सहा ते सात गाड्या बोलवल्या. अशा दहा गाड्या फायर फायटिंग कंटिन्यू करणं चालू आहे. पण सध्या स्थिती कसं आहे की नाईंटी पर्सेंट आग विझलेली आहे. सराउंडिंग आम्ही जे घरं आहे त्याचं सेव्ह केलेलं आहे. अं, आता दहा पर्सेंट आहे, ते कुलिंग सिस्टम चालू आहे. अं, आणि आग विझल्यानंतर आग कशाने लागली त्याबाबत आम्ही इन्व्हेस्टिगेशन करू. आणि कसं आणि असं अंदाज आहे की ते फायर क्रॅकर्स टेम्परेचर जास्त न- असल्यामुळे फायर क्रॅकर क्रॅकरच्या फ्रिक्शनमुळे होऊ शकते किंवा जर इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे होऊ शकते.
काही घटना झाली, कोणी जाणून झालं?
नाही, या घटनेमध्ये प्राथमिकदृष्ट्या कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्रॉपर्टी लॉस झालेली आहे. ते आम्हाला पूर्णपणे आग विझल्यानंतर पाहावं लागेल की अं, किती प्रॉपर्टी लॉस.
सर, हे फटाक्याची दुकान होती का कारखाना होता, का होता हे?
नाही, ते फायर क्रॅकरचं फटाक्याचं गोडाऊन.
काही यांना सेफ्टी, काही फायरच्या काही सेफ?
नाही, अं, मला असं प्राथमिकदृष्ट्या आहे की त्यांनी अं, काही fire safety, fire fighting arrangement केलेली नाही नव्हती. प्लस त्यांनी काही फायर डिपार्टमेंटकडून काही एन ओ सी घेतलेली आहे का ते बघावं लागेल. त्याच्यानंतरच आम्ही पुढची कारवाई करू.
टोटल गाडी किती आलते सर?
आता सध्या स्थितीत आमच्याकडे दहा गाड्या आहेत. अं, दहा फायर टेंडर्स आहेत. तिघे फायर फायटिंग करणं चालू आहे. म्हणजे आग आता नाईन्टी नाईन्टी फाय पर्सेंट तुम्ही पाहत आहे की फायर एक्सटिंग्विश झालेली आहे. दहा पर्सेंट आहे, कुलिंग करणं चालू आहे. अर्ध्या तासात पूर्ण.
सर, चेक कर लो, कांच का काम है मेरा, कांच एक बार चेक कर लो सर.
मार के रखो.